एव्हाना राजकारणात आरोप प्रत्यारोप सुरूच असतात, पण रोहित पवारांनी संजय शिरसाट आणि शिंदे गटावर केलेला पाच हजार कोटींच्या भ्रष्टाचाराचा आरोप अनेक अंगाने राजकारण ढवळून काढणार आहे. इथे रोहित पवारांच्या खांद्यावर बंदूक ठेवून शिंदेंचा गेम करण्याचा फडणवीसांचा डाव तर नाही ना, अशी शंका राजकीय विश्लेषकांना येत आहे. पण हे सर्व तर्क आहेत. सर्वात आधी हे आरोप काय आहेत आणि काय आहे हे सिडकोच्या जमीन घोटाळ्याचे प्रकरण, समजून घेऊया आजच्या भागात. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं युट्यूब चॅनल maharashtra katta. सगळ्यात आधी यामध्ये आलेलं बिवलकर कुटुंब, त्यांचा इतिहास आणि जमिनीसाठीचा त्यांचा वाद याची माहिती घेऊया. महाराष्ट्रातील अनेक घराण्यांपैकी एक घराणं बिवलकर घराणं, ज्यांनी पेशव्यांचे सरदार म्हणून काम पाहिलं. बाजीराव पेशवा आणि बाळाजी बाजीराव यांच्या काळात या घराण्यातील रामजी महादेव बिवलकर यांनी सरदार म्हणून काम पाहिले. त्यांनीच सध्याच्या रायगड जिल्ह्यातील महाड येथील अष्टविनायकापैकी एक वरद विनायक मंदिर बांधले. कल्याण येथील प्रसिद्ध आणि ऐतिहासिक सुभेदारवाडा त्यांनीच बांधला. रोहित पवारांच्या आरोपांनुसार याच कुटुंबातील नंतरच्या वारसदारांनी पुढील काळात इंग्रजांशी हातमिळवणी केली, ज्याचा मोबदला म्हणून त्यांना आत्ताच्या रायगड जिल्ह्यात इंग्रजांकडून चार हजार एकर जमीन राजकीय इनामात देण्यात आली. आता भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर सर्व राजकीय इनामातील जमिनी या सरकारी मालकीच्या झाल्या, पण या बिवलकर कुटुंबाने चलाखीने ही जमीन वैयक्तिक इनामाची दाखवून कायद्यातून पळवाट काढली. त्यानंतर एकोणीसशे एकसष्ट मध्ये आला सिलिंग ऍक्ट, ज्यामध्ये चोपन्न एकराच्या वरची जमीन ही सरकारच्या मालकीची होणार होती. तिथेही या कुटुंबाने दोन वर्ष आधीच याची माहिती मिळवून एकोणीसशे एकोणसाठ साली ही जमीन खाजगी वन म्हणून दाखवली आणि या कायद्यातून पुन्हा एकदा पळवाट काढली. यानंतर आला एकोणीसशे पंच्याहत्तरचा सरकारचा आणखी एक खाजगी वन संपादन कायदा, ज्यामध्ये ही जमीन सरकारकडे वर्ग झाली. आत्ताच्या घडीला याच जमिनीपैकी काही भाग हा सरकारने सिडकोला वर्ग केला आहे, ज्यातून मध्यमवर्गीयांसाठी, गरिबांसाठी घरं बांधली जात आहेत. पण एकोणीसशे नव्वदच्या काळात या भागात स्वर्गीय दिबा पाटील यांनी भूमिपुत्रांच्या हक्कासाठी सरकारने हस्तगत केलेल्या जमिनींसाठी लढा दिला, तेव्हा हस्तगत जमिनीपैकी साडेबारा टक्के जमीन परतावा योजना तिथल्या भूमिपुत्रांच्या हक्कासाठी आणण्यात आली होती. याचाच हवाला देऊन या बिवलकर कुटुंबाने सिडकोकडे वेळोवेळी त्यांच्या दीडशे एकर जमिनीपैकी साडेबारा टक्के जमिनीची मागणी केली. ती प्रत्येक वेळी फेटाळण्यात आली.
कारण ना ते खातेदार होते ना त्यांची जमीन शेत जमीन होती. त्यांची जमीन होती संरक्षित वनाची आणि खातेदार होते कलेक्टर. बिवलकर कुटुंबाने याच्या विरोधात कोर्टात धाव घेतली आणि दोन हजार चौदा मध्ये हे बिवलकर कुटुंब महाराष्ट्र शासन आणि सिडकोच्या विरोधात कोर्टात ही केस जिंकलं देखील. पण कोर्टाने त्यावेळी महाराष्ट्र सरकार आणि सिडको यांनी चांगली बाजू न मांडल्याने आणि त्यांच्या मांडणीत विरोधाभास असल्याने हा निकाल दिल्याचे सांगितले होते. दोन हजार पंधरा मध्ये महाराष्ट्र सरकारच्या ही गोष्ट लक्षात आल्याने त्यांनी चांगले वकील देऊन सुप्रीम कोर्टात या निर्णयावर स्थगिती आणली होती. पण आत्ता हे प्रकरण पुन्हा चर्चेत का आलं? सोमवारी रोहित पवारांनी पत्रकार परिषद घेऊन संजय शिरसाटांचा आणि शिंदे गटाचा यात उल्लेख का केला ते पाहूया. सोमवारी अठरा ऑगस्ट रोजी रोहित पवारांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं, ज्या कुटुंबाने मराठा साम्राज्याविरोधात गद्दारी करून इंग्रजांना मदत केली त्या बदल्यात त्यांना चार हजार एकर जमीन मिळाली. प्रत्यक्षात ही जमीन कधीच सरकार जमा व्हायला हवी होती, पण अनेक गोलमाल करून त्या कुटुंबाने जमिनीवर दावा सांगितला. या जमिनीवर खरा अधिकार हा महाराष्ट्र सरकारचा आहे, त्यामुळे आजवर त्यांना ही बळकावता आली नव्हती. पण आत्ताचे गद्दार shivsena शिंदे गटाचे मंत्री शिरसाट यांनी दोन हजार चोवीस साली सिडकोचे अध्यक्ष होताच पहिल्याच बैठकीत ही जमीन बिवलकर कुटुंबाला बेकायदेशीररित्या हस्तांतरित केली. पवार म्हणाले की सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संजय शिरसाट यांची सिडकोचे अध्यक्ष म्हणून नेमणूक झाली. एकोणीस सप्टेंबरला त्यांनी पदभार स्वीकारला. आचारसंहिता पंधरा ऑक्टोबरला लागली. त्याच्या फक्त पंचवीस दिवस आधी त्यांनी हा पदभार स्वीकारला. या पंधरा ते वीस दिवसात त्यांनी तीन बैठका घेतल्या. त्यातल्या पहिल्याच बैठकीत ही जमीन बिवलकर कुटुंबाला बेकायदेशीररित्या हस्तांतरित करण्यात आली. ही जमीन होती पंधरा एकर. आता तुम्ही म्हणता फक्त पंधरा एकर जमिनीसाठी एवढा खटाटोप कशाला? तर त्या एवढ्याशा जमिनीचं बाजार मूल्य आहे पाच हजार कोटी रुपये, जिथे सिडकोच्या माध्यमातून जवळपास दहा हजार भूमिपुत्रांना घरं मिळू शकली असती. आता तिथे घरं बनत आहेत, पण ती घरं श्रीमंतांसाठी असतील आणि त्यामध्ये वाटा असेल बिवलकर कुटुंबाचा. दोन हजार चोवीसच्या विधानसभेआधी खूप थोड्या दिवसांसाठी शिरसाट हे सिडकोचे अध्यक्ष बनले होते. त्यांना फक्त याच कामासाठी अध्यक्ष बनवण्यात आलं होतं. पाच हजार कोटींच्या या जमिनीसाठी वीस टक्के म्हणजेच एक हजार कोटी रुपये लाच घेतली गेली आणि हेच पैसे पुन्हा निवडणुकीत वापरण्यात आले. या कामाचे बक्षीस म्हणून निवडणुकीनंतर लगेच त्यांना मंत्रिपद देण्यात आले. त्यातलीच एक पैशाची बॅग आपण शिरसाटांच्या घरात पाहिली.
त्यांनी एम I D सीत जागा घेतली याच पैशातून. बऱ्याच अनेक संपत्त्यांसाठी त्यांना इथूनच पैसा आला, असे आरोप या पत्रकार परिषदेत रोहित पवारांनी केले आहेत. त्यांनी या सर्वाचे पुरावे देत शिंदे गटाला आणि संजय शिरसाट यांना तुम्ही ही पत्रकार परिषद घेऊन या आरोपांची उत्तरे द्या आणि आम्हाला खोटं ठरवा असं खुलं आव्हान दिलं आहे. सोबतच रोहित पवारांनी सांगितलं की सरन्यायाधीश गवई यांनी संपूर्ण देशात अशा संरक्षित वनाचा ताबा घेतलेल्या प्रकरणांचा अकरा महिन्यात निकाल लावण्याचे निर्देश दिलेले असताना सरकारने या प्रकरणासहित राज्यातील अशा पद्धतीच्या सर्व प्रकरणांवर लवकरात लवकर कार्यवाही करावी. एकंदरीत आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू असताना हे जमीन घोटाळ्याचं प्रकरण शिंदे गटाला चांगलंच भोवणार असं दिसतंय. कारण एकीकडे भाजप शिंदे गट हा सुप्त संघर्ष महाराष्ट्रापासून लपून राहिलेला नाही. आता या प्रकरणात थेट शिंदेंचंच नाव आल्याने शिंदेंचा गेम करण्याचा फडणवीसांचाच हा डाव तर नाही ना, अशी शंका उपस्थित केली जात आहे. कारण असेच काहीसे भ्रष्टाचाराचे आरोप दोन हजार चौदा साली फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ खडसे आणि पंकजा मुंडे यांच्यावरही झाले होते. नंतर हळूहळू त्यांचा पत्ता कट झाल्याचं पाहायला मिळालं होतं. तसंच काहीसं फडणवीसांना शह देऊ पाहणाऱ्या ekanath shinde आणि त्यांच्या मंत्र्यांसोबत तर होत नाही ना, असा प्रश्न उपस्थित होतोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हे प्रकरण खरंच तेवढं जोर पकडेल का, की चौकशी करू असं म्हणून बस्त्यात टाकून दिलं जाईल? रोहित पवार सिडको कार्यालयासमोर आंदोलन देखील करणार आहेत, त्याचा परिणाम काय होईल का? मग आधी महाराष्ट्रात काही झालं तर त्यात शरद पवारांचा हात आहे असं म्हटलं जायचं, आता फडणवीसांबद्दलही तसंच काहीसं म्हटलं जातं. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय अपडेटसाठी आपल्या maharashtra katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.